नमस्कार, मी वैद्य अश्लेषा गोखले, Sanjivan veda या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आपला आहे चवनप्राश. चवनप्राश म्हटल्यावर सगळ्यांनाच माहिती आहे. चवनप्राश हा मूळ आवळ्यापासून बनवला जातो. जवळजवळ 55 ते 60% प्रमाणात त्याच्यामध्ये आवळा असतो. आवळ्यासोबत 40 प्रकाराचे वनस्पती असतात. चवनप्राश म्हणायला गेलं तर खूप उष्ण असतं. लोक चवनप्राश घेत सुटतात, प्रकृतीचा विचारही करत नाही. तर चवनप्राश कोणी घ्यावा? आता कफ प्रकृतीच्या माणसाने चवनप्राश घ्यायला हरकत नाही. पित्त प्रकृतीच्या माणसाने थंडीच्या दिवसात चवनप्राश घ्या, पण च्यवनप्राशासोबत दूध प्यायला विसरू नका. प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे की च्यवनप्राशासोबत दूध किंवा कोमट पाणी असं अनुपान म्हणून घ्यायला पाहिजे. आता पित्त प्रकृतीच्या लोकांना दूध चांगलं, तसं कफ प्रकृतीच्या लोकांना कोमट पाण्यासोबत घेतलेलं चांगलं. तुम्ही उपाशी पोटीसुद्धा चवनप्राश घेऊ शकताय, पण त्याच्यासोबत दूध किंवा पाणी हे अवश्य घ्या. च्यवनप्राशाचे बरेच प्रकार अवेलेबल आहेत आता, पण मी तुम्हाला जरूर सांगू इच्छिते, जे ग्रंथामध्ये उल्लेख केलेला आहे त्या च्यवनप्राशामध्ये अभ्रक भस्मासारखे भस्म आहेत, जे श्वास व्याधीसाठी किंवा कफाच्या विकारांसाठी उपयुक्त आहेत. पण आज अनेक चवनप्राश असे पण आहेत की ज्याच्यामध्ये सुवर्णभस्म, ताम्रभस्म, रजतभस्म वापरलं गेलं आहे. आपल्या शरीराला एवढ्या सगळ्या भस्मांची गरज नाही आहे. आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मूळ शास्त्रोक्त जे चवनप्राश आहे तेवढंच पुरे आहे. तुम्ही घेताना नीट बघून शास्त्रोक्त चवनप्राश विकत घेत जा आणि तेच तुम्ही रोजच्या आहारात समावेश करू शकताय. आता मी हे सांगण्यामागचं कारण, मुळात द्रव्य जे 40 असतात ते पण उष्ण असतात, त्याच्यासोबत सुवर्णभस्म, रजतभस्म जर असेल तर ते अजून उष्ण होऊन जातं. आता मुंबईसारख्या हवामानाला च्यवनप्राशाचा त्रासही होऊ शकतो. उष्ण असल्यामुळे पित्ताचे विकारसुद्धा वाढू शकतात. त्यामुळे पित्त प्रकृतीवाल्याने सांभाळून च्यवनप्राशाचं सेवन करावं. बरेच लोक विचारतात, लहान मुलांना चांगलं आहे का? मी सांगेन, 18 वर्षापर्यंत मुलांना च्यवनप्राशाची आवश्यकता नाही आहे, कारण आपल्या आहाराच्या माध्यमातूनच त्यांना सर्व गोष्टी जात असतात. चवनप्राश कधी घ्यावं सांगितलंय? वृद्धापकाळात. त्याच्यामागचं कारण काय की त्यावेळेला आपल्याला टॉनिक असं काहीतरी हवं असतं. आणि पूर्वीच्या काळात च्यवन नावाचे ऋषी होते. च्यवन नावाचे ऋषी जे होते ना, त्यांना वृद्धापकाळ त्याच्यातनं यौवनत्व प्राप्त करायचं होतं, त्यासाठी केला गेला होता हा चवनप्राश. त्यामुळे त्यावेळेला आवळ्याचं प्रमाण जास्त वापरून हा प्राश तयार केला गेला. त्यामुळे त्यांना स्मरणशक्तीपासून सगळ्या गोष्टींमध्ये फायदा झाला.
त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती, स्मरणशक्ती आणि वृद्धापकाळापासून यौवनत्वापर्यंत जाण्यासाठी त्यांना त्याचा उपयोग झाला. म्हणून मी जरूर सांगेन, हे माझं मत आहे की 40 वर्षांनंतर तुम्ही चवनप्राश नक्की घ्यायला हरकत नाही. पण इतरांनी घेऊ नये असं मी म्हटलं नाही आहे, पण 40नंतर ॲक्च्युली बघायला गेलं तर च्यवनप्राशाची शरीराला गरज असते. टॉनिक म्हणून अति उत्तम आहे. च्यवनप्राशाचं महत्त्व समजलं असेल तुम्हाला सर्वांनाच. धन्यवाद.